क्रांतिकारी जय लहुजी सगळ्यांना. आम्ही हिंदू मातंग म्हटल्याच्या नंतर अनेक लोकांना राग येतो, आम्हाला शिव्या देत आहेत, परंतु त्यांना एक सांगतो की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्वप्न होतं, जे त्यांचे विचार होते, समतावादी विचार, समानता, ती समानता आमच्या गावामध्ये गुन्ह्या गोविंदाने नांदते आणि त्यामुळं आम्ही स्वतःला हिंदू मातंग म्हणतो. आमच्या गावामध्ये एक एक दोन धर्म आहेत, परंतु ते सगळे गुन्ह्यागोविंदाने एकत्र नांदतात, कुणी जातीभेद करत नाही आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, आम्हाला अनेक वेळा सांगितलं जातं की तुम्हाला मंदिरात प्रवेश नाही, तर आमच्या गावामध्ये आम्ही बिनधास्तपणे मंदिरात जातो. आता हिंदू म्हटल्याच्या नंतर सगळ्या जे गावचे जे कार्यक्रम असतात त्याच्यामध्ये सहभागी होतो. त्याच्यानंतर असंही म्हणतात की स्मशानभूमीमध्ये तुम्हाला जागा दिली जात नाही, तर आम्हाला तिथे गावामध्ये एकच स्मश स्मशानभूमी, तर तिथे पण असा जातिवाद केला जात नाही आहे, कारण का आमच्या गावामध्ये समानता आहे, समतावादी विचारांची लोकं आहेत. आणि मला प्रामाणिकपणे सांगायचं आहे, आम्हाला अनेक वेळा सांगितलं जातं की तुम्ही धर्म बदला, धर्म सोडा, तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आम्ही धर्म सोडून आमच्या गावाची परिस्थिती जी आहे ती बदलू शकत नाही आहे. एवढं सुरळीत चाललं आहे, तिथं आम्ही गालबोट लावू शकत नाही. त्यामुळे तुमच्या गावामध्ये जर विषमता असेल तर तुम्ही समानता आणण्याचा प्रयत्न करा, करा ना. पण इतर गावामध्ये जर समानता आहे तर तिथे असं हे करू नका. त्या त्यांचं जे काय आहे ते गुन्ह्यागोविंदाने तिथे त्यांना नांदू द्या, नाहीतर त्या गावची पण परिस्थिती बदलेल आणि तुम्हाला दिसतेच वातावरण समोर, काय सांगायची गरज नाही. क्रांतिकारी जय लहुजी, जय अण्णा.